माढा तालुक्यातील माळेगाव येथील मिटकलवाडी रस्ता ते महावीर गायकवाड वस्ती रस्ता येत्या वीस डिसेंबरपर्यंत खुला न केल्यास सव्वीस डिसेंबरपासून सहकुटुंब जनावरांसह उपविभागीय अधिकारी कार्यालय कुर्डुवाडी येथे आमरण उपोषणास बसणार असल्याचं महावीर गायकवाड वस्तीवरील शेतकऱ्यांनी लेखी निवेदनाद्वारे कळवले आहे.
माळेगाव येथील गट नंबर चव्वेचाळीस ऑब्लिक एक ते चव्वेचाळीस ऑब्लिक दहा मधील सार्वजनिक रस्ता अडवून गेली दोन वर्ष येथील शेतकऱ्यांचं अतोनात नुकसान झालंय. सन एकोणीसशे सत्त्याण्णव साली झालेल्या या रस्त्याचं टेंडर काढून सीना माढा प्रकल्प उपअभियंता भीमानगर यांच्या मार्फत मुरुम खडी टाकून कच्चा रस्ता तयार करण्यात आला होता आणि तो माढा तालुक्यातील माळेगाव येथील ग्रामपंचायतकडे देखभालीसाठी वर्ग केला होता. परंतु राजकीय द्वेषापोटी गेल्या दोन वर्ष रस्त्यावर दगडी भिंतीचं बांधकाम करून रस्त्याचा मुरुम जेसीबी आणि ट्रॅक्टरच्या साह्यानं उचलून रस्ता वाहतुकीसाठी बंद करून महावीर गायकवाड वस्तीवरील शेतकऱ्यांचा ऊस, कलिंगड, काकडी, टोमॅटो, कुक्कुटपालन तसेच दुग्ध उत्पादन यांचं भरून न येणारं नुकसान झालंय. या ठिकाणी दहा ते बारा कुटुंबांची वस्ती आहे. तेथील लोकांना सध्या रस्ता नसल्यानं त्यांचे हाल होत आहेत. तर शेतामध्ये उभ्या ऊसाला तोंड आली तरी तो बाहेर कोठून काढणार हा मोठा प्रश्न आहे. येथील शेतीपूरक असलेले कुक्कुटपालन, दुग्ध व्यवसाय धोक्यात आले. तसेच येथील रुग्णांना, गर्भवती महिलांना प्रसूतीसाठी आणि उपचारासाठी रुग्णालयात जाताना नाहक त्रास सहन करावा लागतो. तर लहान मुलांना शाळेत जाण्यासाठी देखील एक किलोमीटर अंतर पायी चालत जावं लागतंय. तरी संबंधित उपविभागीय अधिकारी कुर्डवाडी यांनी याबाबत तातडीनं कारवाई करून निर्णय घ्यावा अशी मागणी करण्यात आली आहे.
आणि इथं आमची इथली वस्तीतली लोक सगळे आम्ही सगळे मिळून सत्तर ऐंशी जण आहे. यांची सगळ्यांची लहान मुलांची शे- सगळ्यांची अडचणी आता सध्या भरपूर चालू आहे. दोन वर्ष झालं आमच्या एक किलोमीटर गाडी बाहेर लावून लोकांच्या ह्याच्यातनं चालत येतोय. अशी आमची दोन वर्ष झालं परिस्थिती. लोक सगळे आणि सगळ्यात एवढं सगळं मॅटर का अजून सुद्धा आमच्याकडे लक्ष कुणाचं नाही.
माझं नाव रिंकू दत्तात्रय मिटकल. आम्हाला आम्हाला शाळेत जाता येत नाही. आमच्या वस्तीचा रस्ता अडवलाय, त्यामुळं आम्हाला दोन किलोमीटर शाळेत चालत जावं लागतंय.
मी पूजा विनायक गायकवाड. डिलिव्हरीच्या वेळेस अ, हॉस्पिटलमध्ये नेताना अशी परिस्थिती झाली की मला सर्व अ, माणसांनी एक किलोमीटर गाडीपर्यंत उचलून नेलं आणि डिलिव्हरी होऊन येतानाही तीच अवस्था झाली. सर्वांनी घरी तसंच आणलं. जो सरकारने अ, म्हणजे माणस माणसांनी आमच्या इथल्या रस्ता जो अडवला आहे भिंत बांधून, तो शासनाने खुला करून द्यावा.
माणसं भिंत
पालनाचा व्यवसाय आम्ही बचत गटान करत होतो, ते आमचे गट बंद पडलेत. बायकांची डिलिव्हरीची अडचण आहे, ने उचलून न्यावं लागते. लेकरांच्या पण शाळेचं आहे.
रस्ते भिंत
रस्त्यावर भिंत घातली आडवी दोघांनी मिळून, त्याच्यामुळे आम्हाला जाता येत नाही. दोन वर्ष झालं आमच्या लेकरं शाळेसाठी ही करते, लांब सोडायला जावं लागते दोन.
एक जण रस्ता अडवलाय, सरकारी रस्ता असून अ, गट नंबर चव्वेचाळीस या रस्त्या रस्ता अडवून, सरकारी रस्ता असून सरकारी रस्ता त्यांनी अडवलेला आहे आणि आमची पुनर्वसनमधून रस्ता झालेला आहे आणि दोन वर्षापासून रस्त्याची अडचण आलेली आहे आणि अडवलेला आहे.
पुढच्यात नाव सांग. पुनर्वसन मागणी मागणी मागणी
आम्हाला कुठलाही अधिकारी त्याची दखल घ्यायला तयार नाही. कुठलंच काय आम्हाला म्हणजे क जायची जाण्याची कसलीच हे नाही, सोय नाही. पिका पिकाचं नुकसान गेल्या वर्षी आमचं दहा लाखाचं नुकसान झालं आणि ह्या वर्षी जवळजवळ पंधरा ते सोळा एकर ऊस आहे.
किती नुकसान झाले तुमचं? हम्म. कोणी अडवला रस्ता तुमचा?
हैबत महादेव गायकवाड.
कशासाठी?
काही कारण नसताना रस्ता अडवलेला आहे.
काय केले आता तिथं रस्त्यावर?
आता त्यांनी रस रस्त्यावर भिंत रचली आडवी,
हां.
इथं बांधून झाड झाडं लावले
सरकारी रस्त्यावर भिंत आडवी रचून त्याचा रस्त्याचा मुरुम काढून दुसऱ्या दुसऱ्या रस्त्यावर टाकून ते रस्ता मोडलेला आहे.
आणि
तक्रार कुठे केली तुम्ही?
आम्ही तहसीलदारकडे केली ती.
प्रांताकडे पहिला अर्ज दिलता तहसीलदार.
काय काय त्यांनी काय दिलं उत्तर?
तहसीलदारनं प- सहा महिन्याच्या आत दावा दाखल केला नाही म्हणून अर्ज फेटाळला आणि आम्ही तर आठ दिवसातच आठ दिवस अगोदरच हे केलं होतं, अर्ज दिला होता.
हां.
आता आमच्या प्रांत ऑफिसला वीस ता वीस डिसेंबर तारीख दिलेली आहे प्रांत साहेबांनी. जरी आम्हाला त्या तारखेला जर न्याय नाही मिळाला तरी आम्ही सव्वीस तारखेचं बारा बारा डिसेंबरला निवेदन दिलेलं आहे. आमरण उपोषण आम्ही सव्वीस तारखेला अ, प्रांत ऑफिससमोर अ, धरणे धरून बसणारच आहे आम्ही.
प्रतिनिधी Satish Chandgude, N T V news Marathi, Madha, Solapur.